डेंजर आहे ना मित्रांनो, पाय घसरलं की खाली. जामच रस्ता खराब आहे. बाय बाय कडिया डोंगर.
આપણે કડિયા ડુંગર પેલી બાજુથી સીધું અગાડી બાંડીબેડાનું સ્ટેશન, આ દરિયાનું દરિયાનું સ્ટેશન આવે કે નહીં, તે અગાડીથી વળી જજો એમ સીધો.
हां हां यहाँ से.
હા, અહીંયાથી સીધું જ જવા દેજો.
हां हां
અગાડી જો કેટલા સ્ટેશન આવે ખબર? ત્રણ સ્ટેશન આવે. હમણાં પહેલું આવે, પછી બીજું એક ગામમાં આવે ભોજપુર કરીને ગામ, પછી ત્રીજું આવે તે શિયાળીનું સ્ટેશન આવે, ચોથું આવે કે નહીં ત્યાંથી વળી જજો અંદર સીધો કડિયા ડુંગર જ.
हां અહીંયાથી રાઈટ ના?
હા, રાઈટ.
कुठे आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? हे पण कोणतरी हिमालया घेऊन आलेत. इकडून लेफ्ट. अरे यार, चुकीच्या ठिकाणी चाललो आहे. लेफ्ट बोलतो तरी राईटला आलो. इथून जायचं आहे आता आपल्याला. हा रस्ता कुठून आलाय? Jhagadia G I D C C Valia दहा किलोमीटर. इकडे झगडिया गाव आहे, जी I D C आहे झगडिया गावातली. तलोदरा वालिया गारोळी. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आत्ता वाजले बारा ते एक वाजलाय मला असं वाटतंय. ढग आहेत त्यामुळे कळत नाही किती वाजलेत ते, पण अंदाज लावता येत नाही, आपल्या मोबाईलमध्ये कळत दिसतं. <laughs> असं आज आपण आलोय कडिया डोंगर बघायला, जो सुरतपासून ऐंशी ऐंशी किलोमीटर असेल. आणि आपला सरदार वल्लभभाई पटेलांची जी मूर्ती आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, तिच्यापासून मला वाटतं साठ ते सत्तर किलोमीटर मागे आल्यावर तुम्हाला ते लागेल. आपण इकडून चाललो आहे सुरतमधून आणि त्याच्याच पुढे कडिया डोंगरच्या पुढे राजपिपला, राजपिपलाच्या पुढे केवाडिया आणि केवाडियामध्येच सरदार वल्लभभाई पटेलांची मूर्ती आहे, जी जगातली सर्वात उंच मूर्ती. व्हिडिओ बघितली नसेल तर आपल्या चॅनलला आहेच, ते जाऊन बघा. असो, आता काही अंतरावरच दहा किलोमीटर पकडा अंतरावर कडिया डोंगर केव आहे, ती आपण आता बघणार आहोत.
अजून वेळ लागेल, पंधरा वीस मिनटं लागतील आपल्याला जायला. त्याच्या अगोदर आपण हे मस्त वातावरणाची मजा घेऊ. शेती आहे मित्रांनो इकडे. गारोलीला पोहोचलोय. गारोली कुठे आहे का आपल्या इकडे? इकडे गारोली आहे. झगडिया पाटी, Jhagadia M G I D C गेली आणि हा पूर्ण झगडिया एरियाच आहे, पण गारोली इथून पाच किलोमीटर आहे. असो, सुरतपासून आपण आत्ता सत्तर किलोमीटर लांब आलो सुरत सिटीपासून. आणि हा सु सुरतमध्ये नाही पडत, हा Bharuch एरिया आहे पुढे, किंवा केवडिया राजपिपला पकडा, राजपिपलाच पकडा मला असं वाटतं. मी तुम्हाला बघून सांगेलच थोड्या वेळाने. मस्त रस्ते आहेत, मस्त वातावरण, पाऊस पण अजिबात नाही. मी बाहेर पडलो का पाऊसच नसतो, त्यामुळे व्हिडिओ बनवायला मजा येते. पण पावसाचं वातावरण असलं ना किंवा पाऊस पडत असल्यावर सुद्धा मस्तपैकी गार गार रस्ते वगैरे एकदम काळे प एकदम दिसतात, त्यामुळे मजा येते. माझा आवाज येतोय ना? मी काय विचारतोय? <laughs> लाईव्ह नाही. असो, चला आपण आता तिथेच जाऊ, मस्त वातावरणाची मजा घ्या, रस्ते बघा आणि कडियाला आपण काही वेळात पोहोचणारच आहोत. हवा भरपूर आहे ना, त्यामुळे आवाजाच काही मला वाटत नाही येईल किंवा नाही येणार ते. पानवाडी आली, गारोली पुढे पानवाडी लेफ्ट. ॲक्सिडेंट झालाय. पल्सर, पल्सरवाल्यांची अवस्था जी झाली. टू ट्वेंटी होती पल्सर टू ट्वेंटी, गाडीवाल्याला ठोकलाय आणि त्यांनी दुसऱ्या इकोवाल्याला. चला आता आपण बघू किती किलोमीटर राहिले ते. चौदा किलोमीटर आहे, अठ्ठावीस मिनटं दाखवतोय. सॉरी, मी पहिले तुम्हाला दहा किलोमीटर बोललो. चौदा किलोमीटर आहे आणि अठ्ठावीस मिनटं. असो, मस्त वाटतंय. नॉनस्टॉप आलोय, कुठे थांबलो नाही. पुढे खायला भेटेल की नाही काय माहिती नाही. सकाळी मी इथे जाणार होतो, आपला सापुतारा. सकाळी सापुताऱ्याला जाणार होतो, पण उशिरा उठलो आणि थोडीशी तब्येत पण बरोबर नव्हती, त्यामुळे मी गेलेलो. पेट्रोल वगैरे टाकला गाडीमध्ये, पण थोडा पुढे गेलो आणि बोल बोलो राहू दे आज कंटाळा आला, कारण की जायला पण उशीर होईल. एकशे सत्तर किलोमीटर होतं सुरतपासून, महाराष्ट्र बॉर्डर आहे आपली पुढे, म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरवरतीच सापुतारा आहे, ते आपण बघणार होतो. पण बोलो नको, उशीर होईल जायला आणि जाऊन यायला उशीर होईल, रात्र होईल आणि त्याच्यात बाईकवरती पावसाळ्याचं थोडंसं रिस्कीच आहे. त्यामुळं मी घरी आलो तसंच आणि आराम केला थोडंसं, नाश्ता वगैरे करून टिफिन तिकडे जायला टिफिन पण घेतलेला मी, मस्त चपाती वगैरे, माठाची भाजी. मला चपाती आणि माठाची भाजी आणायची होती, पण घरी जाऊन मी खाल्ली आणि मग निघालो. बोललो इकडे पाऊस आला तर मग रस्त्यात खायला भेटणार नाही. मी बाहेरचं सध्या आपण खायचं टाळायला पाहिजे पावसाळ्याचं, अरे ॲम्ब्युलन्स ओळखीचा होता. <laughs> हो. ओ my God. पावसाळ्याचं बाहेरचं खाणं टाळा, तुम्ही पण टाळा, मी पण टाळतो. अरे ग, जामच गतिरोधक आहेत. आता मी कुठे पण निघालो ना की घरातून डबा घेऊनच निघणार आहे. मस्तपैकी चपाती भाजी, पोळी भाजी. ओ ताई, हे असं असतं हो. आता घारोली आली, नवगाम, गाम म्हणजे गाव, आणि जोरजाई, बोरजाई, बोरजाई सरळ जायचं आहे घारोली साईडला. बोरजाई आली, लेफ्ट, नवगाम बोरजाई. Welcome to Kadiya Dungar Buddhist cave, Swadesh Darshan Gujarat tourism. आणि इथून चार किलोमीटर आहे.